नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि छान जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सर्वात प्रथम तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी आपल्या स्वामी मार्गातील काही नियम जाणून घेणार आहोत. हे नियम किंवा ह्या टिप्स खूप महत्त्वपूर्ण आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही वास्तुसंबंधित नियम बघणार आहोत. आपल्या रोजच्या जीवनशैलीत काही गोष्टींचा समावेश केला तर नक्कीच आपल्या आयुष्यामधील समस्या सुटण्यासाठी मदत होते. बघा, कळत नकळत आपल्या घरामध्ये आपल्याचमुळे काही दोष निर्माण होत असतो. जेव्हा आपण नवीन घर बांधतो तेव्हा ती वास्तू कितीही दोषमुक्त असली तरीही, ती वास्तू कितीही वास्तुशास्त्राप्रमाणे असली पण तरीसुद्धा आपण जेव्हा त्या घरामध्ये राहायला सुरुवात करतो काही दिवसांनी त्या ठिकाणी आपोआपच वास्तुदोष तयार होत असतो. मग आता हा वास्तुदोष दूर करण्यासाठी किंवा तो तयार होऊच नये यासाठी आपल्याला वेळोवेळी काही गोष्टी पाळल्या पाहिजेत. काही नियमांचं पालन करणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी नांदेल, असे कोणते स्वामी नियम आहेत की ते नियमांचं आपण पालन केलं पाहिजे, ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला या आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलसुद्धा प्रेस करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर बघा, सर्वात पहिली वास्तू टिप्स जी आहे ती आपल्या आरोग्यासंबंधी आहे. आता पैसा म्हटला तर पैसा हा आज नाही तर उद्या आपण कमावू शकतो, पण कधी जेव्हा आपलं आरोग्य चांगलं असतं तेव्हा आपली शारीरिक आणि मानसिक स्थिती चांगली राहते आणि मानसिक व शारीरिक स्थिती चांगली राहिली तर आपण पैसा कमावू शकतो. पण जर आपलं आरोग्य धोक्यात आलं तर मात्र काहीही होऊ शकत नाही. म्हणूनच आरोग्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. आता आरोग्याच्या तक्रारी उद्भवू नये म्हणून आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची असते. ही काळजी काय घ्यायची तर बघा, जसं की शारीरिक व्यायाम रोजच्या रोज करणं गरजेचं आहे. आपल्या रोजच्या जेवणामध्ये सकस व पौष्टिक आहार आपल्याला घ्यायचा आहे. या सर्व गोष्टींबरोबर काही जर नियम आपण पाळले, आपल्या दिनचर्येमध्ये काही नियम जर आपण ठेवले तर आपल्याला याचा नक्कीच लाभ होणार आहे. आता आपण आपल्या रोजच्या दिनचर्येमध्ये काय नियम ठेवायचे आहे ते आता आपण बघू. तर बघा, आपण उत्तम आरोग्यासाठी उत्तर दिशेला पाय करून झोपलो तर निश्चितच आपल्या आरोग्यावर त्याचा सकारात्मक असा परिणाम होत असतो. त्याचबरोबर आपल्या आर्थिक, मानसिक आणि शारीरिक अडचणी सोडवण्यासाठी देखील आपल्याला मदत होत असते. त्यानंतर दुसरी टिप्स म्हणजे बेडसमोर कधीही आरसा नसावा किंवा आरशाचं कपाटही नसावं. त्याचप्रमाणे बेडमध्ये टी व्हीसुद्धा नसावा, कारण टी व्हीला समोर काच असते, म्हणजे तीसुद्धा आरशाचंच स्वरूप आहे. बऱ्याच घरांमध्ये बेडरूममध्ये टी व्ही असतो, तर ते सुद्धा चुकीचं आहे. जेव्हा आपण झोपेतून उठतो तेव्हा कधीही आपण आपला स्वतःचा चेहरा आरशामध्ये लगेचच पाहू नये आणि त्याच कारणामुळे आपल्या बेडसमोर अगदीच आरसा नसावा. पण आता प्रत्येक ठिकाणी प्रत्येक घरामध्ये पुरेशी जागा नसते. जागेअभावी जर तुम्हाला दुसरीकडे ठेवायला जमणार नसेल तर कमीत कमी रात्री झोपताना त्या कपाटावर किंवा त्या आरशावर काहीतरी कापड टाकून द्या. त्यामुळे काय होईल, सकाळी उठल्यावर तुम्हाला तुमचा चेहरा त्या आरशामध्ये दिसणार नाही. ही एक काळजी तुम्ही नक्कीच घेऊ शकता. आपल्या घरामध्ये नेहमी सुख समृद्धी नांदावी असं प्रत्येकालाच वाटत असतं, पण तरीही कळत नकळत आपल्याकडूनच काही चुका अशा होत असतात की जेणेकरून आपल्या घरातलं स्वास्थ्य, आपल्या घरातलं हसतं खेळतं वातावरण बिघडतं. तर त्याला कारणीभूत ठरणाऱ्या गोष्टी कोणत्या, तर आपल्या घरामध्ये फुटलेल्या तुटलेल्या वस्तू सतत जपून ठेवणं. बघा, आपल्याला एक सवय असते, एखादी वस्तू बाहेर काढायची म्हटलं तरी असू दे, कधीतरी कामात येईल असं म्हणून आपण ती जपून ठेवतो. विनाकारण घरामध्ये अडगळ सांभाळतो. ही अडगळ आपण थोडी थोडी करत जमा करतो आणि बऱ्याचदा असं होतं की पूर्वीच्या बऱ्याच वस्तू अशा असतात की ज्या आपण अजिबात वापरत नाही, पण तरी देखील एक आठवण म्हणून आपण त्या सांभाळून ठेवत असतो. त्या वस्तू जर का आपण वर्षातून एकदा का होईना वापरण्यासाठी जर काढत असलो तर त्या वस्तू ठेवायला काही हरकत नाही. पण काही वस्तू अशा असतात की ज्या आपण कधीही वापरात आणत नाही. त्यामध्ये काही वस्तू तर अशा असतात की ज्यांना चीर पडलेली आहे, त्या वापरण्याच्या योग्य राहिलेल्या पण नाही, पण तरीसुद्धा एक आठवण म्हणून जर त्या वस्तू आपण ठेवत असलो तर नक्कीच त्या वस्तूचा नकारात्मक प्रभाव जो आहे तो आपल्या आपल्या घरामध्ये होणार आहे.
त्यामुळे अशा काही वस्तू असतील की ज्या तुमच्या अजिबात उपयोगाच्या नाही, तर अशा वस्तू मोडून त्याऐवजी दुसरी वस्तू तुम्ही घेऊ शकता आणि त्या वस्तूचा देखील तुम्ही चांगला वापर करू शकता. हे बघा, आठवण म्हणून ठेवलेली वस्तू ती पुन्हा तुम्ही वापरात आणली याचं समाधान तुम्हाला मिळेल आणि या नवीन वस्तू घरामध्ये सकारात्मक वातावरण आणतील आणि घरात अडगळही राहणार नाही. आता फाटलेली पुस्तकं किंवा रद्दीची पेपर अशा जर वस्तू तुम्ही साचून ठेवल्या असतील तर त्या वेळोवेळी बाहेर काढणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. बंद पडलेली घड्याळं, जुनी कॅलेंडर, खराब व फाटलेल्या लग्नपत्रिका अशा प्रकारच्या वस्तू गोष्टीसुद्धा आपल्या घरामध्ये नकारात्मकता आणतात. म्हणूनच अशा प्रकारच्या गोष्टी घरामध्ये साचून ठेवायच्या नाही. आता सर्वात महत्त्वाचं, स्वयंपाकघरामध्ये जेवढी गरज आहे तेवढंच सामान ठेवा. त्यामुळे स्वयंपाकघर आवरायला पण सोपं जाईल आणि नकारात्मक वातावरण आपल्या घरामध्ये राहणार नाही. आता पुढची महत्त्वाची टिप्स बघू. तर बघा, घरामध्ये आपण कुठलीही महत्त्वाची चर्चा करत असताना नेहमी उत्तरेकडे तोंड करून बसा. म्हणजे आपण जेव्हा उत्तरेकडे तोंड करून चर्चेला बसतो, आपले जे काही प्रश्न असतात त्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळतात किंवा त्यातून काहीतरी मार्ग निघतो, आपल्याला काहीतरी मार्ग सापडतो. तसेच आपण ज्या कामानिमित्त चर्चा करतो ते काम नक्कीच पूर्ण होते, ते काम पूर्णत्वास जाते. अशा पद्धतीची चर्चा दक्षिण दिशेला तोंड करून कधीही करू नये. आणि जर तुम्हाला नवीन घर बांधायचे किंवा नवीन घर विकत घ्यायचं किंवा एखादं घर तुम्हाला भाड्याने घ्यायचं, तेव्हा ते घर, ती वास्तू ही वास्तुशास्त्राप्रमाणे असली पाहिजे, याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आता तुम्ही म्हणाल, घर भाड्याने घ्यायचे आहे, ते कुठे आपले आहे? पण भाड्याने जरी तुम्ही ते घर घेत असाल तरीही त्या घरामध्ये तुम्हाला राहायचं आहे. आता बघा, प्रत्येक घरामध्ये छोट्या मोठ्या गोष्टी असतात वास्तुदोष निर्माण होणाऱ्या, जसं की टॉयलेट बाथरूम आहे किंवा देवघर आहे, घराचा मुख्य दरवाजा आहे किंवा स्वयंपाकघर आहे, म्हणजे आपलं किचन आहे. ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्या वास्तुशास्त्रानुसार आपण बघायला पाहिजे. वरील सर्व गोष्टी तपासूनच तुम्ही ते घर खरेदी करा. आता आपण पुढची महत्त्वाची टिप्स कोणती आहे ती बघू. बघा, घरामध्ये नकारात्मकता वाढवणारी आणणारी गोष्ट म्हणजे आपण सणावाराला आपल्या घरामध्ये मुख्य दरवाजावर जे तोरण लावतो पण हे तोरण लावल्यानंतर आपण ते तोरण कधीही काढत नाही. आता काही जण हे तोरण काढत असतील, पण हे लावल्यानंतर मात्र अगदी सण होऊन अगदी पंधरा दिवस होऊन जातात, पण ते तोरण किंवा ते फूल आपण काढून टाकत नाही. हे एकदम चुकीचं आहे, कारण आपण जेव्हा दरवाजाला तोरण लावतो ते दुसऱ्या दिवशी सकाळी काढून घ्यायचं असतं. कारण असं वाळलेलं जे तोरण आहे किंवा जी सुकलेली जी फुलं आहे ते घरामध्ये नकारात्मकता आणत असतात. आलेली लक्ष्मी परत पावली जात असते, म्हणून ही एक काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता पुढची महत्त्वाची टिप्स बघा, आपण देवांना जेव्हा फुलं अर्पण करतो त्या फुलांच्या बाबतीतसुद्धा आपण एक काळजी घेतली पाहिजे. ती म्हणजे आपण जेव्हा सकाळी देवपूजा करतो तेव्हा देवांना आपण जी फुलं अर्पण करतो ती फुलं आपल्याला संध्याकाळच्या वेळीच काढून घ्यायची असतात. संध्याकाळच्या वेळेला आपण जेव्हा दिवाबत्ती करतो त्यावेळेला दिवा लावल्यानंतर ही सकाळची फुलं असतात जी काढून घ्यायची असतात. पण बऱ्याच वेळेला काय होतं, दुसऱ्या दिवशी आपण जेव्हा देवपूजा करायला जातो त्यावेळी आपण ती फुले काढून घेतो. पण असं करायचं नाही, संध्याकाळच्या वेळेसच ही फुलं काढून घ्या आणि निर्माल्यामध्ये टाकून द्या. निर्माल्यसुद्धा आपल्या घरामध्ये जास्त वेळ साचून ठेवायचं नाही. अगदी रोजच्या रोज ते वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्या किंवा तुमच्याकडे जर बाग असेल तर ती बागेमध्ये टाकली तरी चालेल. झाडांच्या मुळाशी जर ती टाकली तर नक्कीच त्यांचं खत तयार होईल. प्रत्येक घरासमोर कुंडी का होईना किंवा थोडीफार फुलांची फळांची रोपंही असतातच, तेव्हा हे निर्माल्य झाडांच्या कुंडीत टाका. आता पुढची अतिशय महत्त्वाची अशी टिप्स आपण बघू. आपल्या घरामध्ये घड्याळ किंवा कॅलेंडर हे नेहमी उत्तर दिशेलाच लावायचं आहे. ही विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर आपल्या घरातील मुलांना अभ्यास करताना शक्यतो उत्तर दिशेला तोंड करूनच अभ्यासाला बसवायला लावायचं आहे. पूर्वेलासुद्धा चालेल, पण उत्तर दिशा म्हणजे विद्यार्थ्यांना उत्तरं मिळेल. नैऋत्य दिशेला चुकूनही मुलांना अभ्यासाला बसवायचं नाही. त्यानंतर ईशान्य कोपरा हा देवांचा असतो, त्यामुळे देवघर आपलं ईशान्य कोपऱ्यामध्येच असावं. पण जागेअभावी तुम्हाला त्या ठिकाणी ठेवणं शक्य नसेल तर तुम्ही पूर्व, मध्य किंवा पश्चिमेला देवघर ठेवू शकता. त्यानंतर बेडरूममध्ये कोणत्याही देवी देवतांचा फोटो ठेवू नका. कुठलीही मूर्ती, देवीची मूर्ती असू द्या किंवा कुठल्याही देवतेची मूर्ती असू द्या, ही मूर्ती बेडरूममध्ये लावू नये. देवांच्या मूर्ती किंवा फोटो बेडरूममध्ये जर असतील तर त्याचा नकारात्मक परिणाम त्या बेडरूममध्ये झोपणाऱ्या जोडप्यावर होत असतो. त्यामुळे या गोष्टी कटाक्षाने टाळायच्या आहेत.
आता बघा, आपल्या घरामध्ये सदैव लक्ष्मी नांदावी, आपल्या घरामध्ये नेहमी सकारात्मक वातावरण असावं असं प्रत्येकालाच वाटतं. त्यासाठी तुम्हाला अधूनमधून का होईना हळदीचं लेपन आपल्या उंबऱ्याला करायचं आहे. निदान दर अमावस्येला नक्कीच करावं. यामुळे घरामध्ये सकारात्मकता प्रवेश करते. ज्यांना शक्य होत असेल त्यांनी रोज हळदीचं लेपन हे रोज करावं. पण ज्यांना शक्य नाही त्यांनी निदान दर शनिवारी, सणावाराला, पौर्णिमेला, अमावस्येला आपल्या उंबऱ्याला हळदीचं लेपन हे जरूर करावं. ह्या हळदीच्या लेपनाला अजिबात वेळ लागत नाही. अगदी रोजची जर सवय झाली तर अगदी दोन मिनिटांचं काम आहे. उपाय मात्र अतिशय प्रभावी आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करा कसं करावं याबद्दलचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, तो पाहून तुम्ही हळदीचं लेपन करू शकता. आता पुढची टिप्स कोणती आहे ती आपण बघू. हळदीच्या लेपनाबरोबर आपल्याला घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्यावर दोन्ही बाजूने स्वस्तिकचं चिन्ह काढायचं आहे आणि त्याचबरोबर शुभ लाभ असं सुद्धा लिहावं. हे स्वस्तिक हळदी कुंकू मिक्स करून मग काढा आणि शुभ लाभ ही नावंसुद्धा लिहायची असतात. त्यानंतर आपला जो उंबरा आहे त्यावर बऱ्याच ठिकाणी प्लॅस्टिकची लक्ष्मीची पावलं किंवा स्वस्तिक चिटकवलेली असतात. तसं न करता लक्ष्मीची पावलं ही रोज रांगोळीने काढा आणि त्यावर हळदी कुंकू टाका. उंबऱ्यावर स्वस्तिकसुद्धा रांगोळीनेच काढा. पण याचबरोबर एक काळजीसुद्धा घ्यायची आहे की येता जाता कुणाचा पाय त्यावर पडणार नाही. आपल्या घराचा जो उंबरा आहे तो नेहमी लाकडीच असावा. खैराचं जे लाकूड असतं त्या लाकडाचा उंबरा असेल तर अतिउत्तम. त्यामुळे आपल्या घरातलं वातावरण निश्चितच सकारात्मक राहण्यास मदत होते. तर अशा प्रकारे काही महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला सांगितल्या. याचा उपयोग तुम्ही रोजच्या तुमच्या जीवनशैलीमध्ये नक्कीच करा. तर असो, झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि थांबते. श्री स्वामी समर्थ. माझा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेललासुद्धा प्रेस करा. लाईक आणि शेअरसुद्धा करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.